नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर माझा आजचा व्हिडिओचा विषय जो आहे तो म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा 12वा हप्ता आणि कोणाचा 11वा हप्ता राहिलेला आहे. तर ते 2 हप्ते कधी येणार आहेत आणि म्हणजे किती तारखेपर्यंत येणार आहेत, तर ती तारीख म्हणजे सांगितली होती तर ते तारखेच्या पुढं पण गेलं आहे, म्हणजे डेट आता. तर ते कोणाला मिळाले तर नाहीच आणि कुणाला जर मिळणार आहेत तर ते कधी मिळणार आहेत, तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तर असं सांगितलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर असं गेल्या वर्षी ही योजना चालू झाली, म्हणजे की 12 महिने या योजनेला झाले. तर या योजनेमध्ये कुणाकुणाला पैसे मिळाले तर कोणाकुणाला पैसे नाही मिळाले. तर ज्यांना नाही मिळाले पैसे तर त्यांनी म्हणजे कुणी गंडलबाजी केली होती, त्यामुळे त्या लोकांना पैसे नाही मिळाले. त्यांनी एक न फॉर्म भरता, 2 न भरता, 3 न भरता असे कितीतरी फॉर्म त्यांनी भरले होते आणि त्याचे त्यांनी पैसेही घेतले होते. त्यामुळं म्हणजे ते सापडले आणि सरकारने ते रिचेक केल्यानंतर मग त्यांनी परत सगळं व्यवस्थित डिटेल सगळी माहिती काढली आणि त्याच्यानंतर मग ते जे कोणाकोणाचे असे फॉर्म होते तर ते त्यांनी रिजेक्ट करून टाकले फॉर्म आणि त्यांना एकही रुपया या योजनेचा मिळालेला नाही. पण ज्यांनी प्रामाणिकपणे फॉर्म भरले तर त्या सगळ्या महिलांना पैसे मिळालेले आहेत. असं कोणीही म्हणजे त्यामधनं राहिलेलं नाही. तर हे मात्र 100% आहे. आणि माझ्याही बाबतीत सांगते तुम्हाला, तर मी योजना चालू झाल्याच्यानंतर आता लास्ट डेट आहे, परत महिना वाढवून दिला, त्याच्यानंतर तेव्हा लास्ट डेट आहे. तर असं म्हणजे मी तर जेव्हा पहिली लास्ट डेट संपली ना त्याच्यानंतर मी दुसऱ्यांदा त्यांनी ती तेव्हा लास्ट डेट दिली तेव्हा म्हणजे त्याच्या थोडंसं आधी मी फॉर्म भरला होता. आणि मला असं वाटलं की म्हणजे पैसे मिळतात का नाही, मिळायला चालू होतं आहे का नाही पैसे काय माहिती, कारण सगळ्यांनी भरपूर जणांनी आधी फॉर्म भरले होते आणि मला असं वाटायचं की मी एकटीच राहिले की काय फॉर्म भरायला, तर असं काही नाही. तर जे सगळ्यांनी फॉर्म भरले त्यांना सगळ्यांना पैसे मिळाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा एकही हप्ता मिस झाला नाही या योजनेमधला. असं झालं की म्हणजे 2-3 हप्ते किंवा 4 हप्ते मला एकदम आले असं झालं, पण एकही हप्ता म्हणजे आला नाही किंवा तो पेंडिंगला पडला आहे तर असं नाही झालं माझ्या बाबतीत. तर कारण मी फॉर्म भरल्याच्यानंतर मला 2 ते 3 महिन्यांनी मला ते पैसे आले आणि काही लोकांना 15 दिवसात आले तर काही लोकांना एका महिन्यात आले. तर मला 2 ते 3 महिन्यांनी ते पैसे आले, पण ते 3 महिन्यांनी पैसे आले तर ते पूर्ण मला पैसे आले. म्हणजे जेव्हा मी फॉर्म भरला, जेव्हा ती स्कीम चालू झाली होती ना तेव्हापासूनचे ते सगळे पैसे मला 2 ते 3 महिन्यानंतर जेव्हा मला ती मिळाले पैसे, तेव्हा ते सगळे माझ्या अकाउंटवर पैसे आले होते. आणि त्याच्या म्हणजे पैसे अकाउंटवर आले आले त्याच्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतर परत मला KYC अपडेटसाठी मेसेज आला होता. तर मी ती KYC update लगेच करून टाकली आणि त्यामुळं मग माझा तिथून पुढचं जे हप्ते होते ते एकही हप्ता माझा मिस झाला नाही. ते सगळे कंटिन्यू हप्ते चालूच राहिले. आणि असे पडायचे की म्हणजे या महिन्याचा हप्ता आणि पुढच्या महिन्याचा हप्ता, 2 हप्ते एकदम असे पडायचे, पण म्हणजे बिलकुल मिळाला नाही असं तर नाही झालं. आणि कोणाचे जर मिळाले नसतील तर ते कोणाची KYC update करायची राहिली असेल किंवा काही फॉर्म भरताना प्रॉब्लेम आला असेल तर त्यामुळं कदाचित त्यांचं ते राहिलं असेल, तर त्यांनी ते परत म्हणजे त्यांनी बघायला पाहिजे होतं. म्हणजे काही लोकांचं राहिलं पण आहे असं, तर त्यांनी ते चेक केलं की नाही त्यांचं त्यांना माहिती. तर मे महिन्याचा हप्ता आणि जून महिन्याचा हप्ता बऱ्याच लोकांचा म्हणजे बऱ्याच लाडक्या बहीण योजनेचा हा हप्ता आहे तो बऱ्याच महिलांचा राहिलेला आहे. तर तो हप्ता कधी मिळणार आहे? तर जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मिळणार होता तो हप्ता, पण शेवटपर्यंत तर म्हणता नाही येणार, कारण की शेवट तर संपला, आता एक तर तारीख आलीच आहे. तर तो हप्ता मी न्यूज ऐकली की जुलैच्या 6 तारखेला, 6 तारखेपर्यंत तो हप्ता मिळून जाणार आहे. मग 6 तारखेपर्यंत कधीही तुमच्या अकाउंटवरती पैसे येत राहतील. तर 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, तर त्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं म्हणजे महिलांना कदाचित 6 तारखेला दोन्ही हप्ते एकदम येतील किंवा आदल्या दिवशी एक हप्ता येईल आणि 6 तारखेला एक हप्ता येईल, असंही होऊ शकतं. तर कुणाचे हप्ते शिल्लक राहणार नाही म्हणजे यायचे, तर ते हप्ते कधी येत आहेत आता ते आपण बघूयाच. आणि
जुलैची 5 आणि 6 तारीख अशी दिली आहे.
तर 6 तारखेपर्यंत वेट करा. आणि जर कोणाचे हप्ते नाही चाले तर आपले म्हणजे KYC update वगैरे राहिलं असेल तर ते चेक करा आणि ते अपडेट केल्यानंतर ते पैसे तुम्हाला मिळून जाणार. ते काही बॅलन्स म्हणजे शिल्लकला राहणार नाही, ते तुम्हाला सगळे पैसे मिळून जाणार. तर जेव्हा फॉर्म भरायचे चालू होतं सुरुवातीला, जेव्हा ही स्कीम निघाली तेव्हा, तर म्हणजे ज्याचे गव्हर्मेंट जॉबवाले जे घरात असतील तर त्यांना लाभ मिळणार नाही या हप्त्याचा, असं म्हणजे होतं. तर मला असं वाटत नाही की असं कोणाचं झालं नाही, तर सगळ्यांना सलग पैसे आले. कुणाकडं फोर व्हीलर असेल तर मिळणार नाही किंवा कुणाकडं हे असेल तर मिळणार नाही, तर असं मला असं वाटत नाही काही झालं की नाही मिळाले ते पैसे, तर सगळ्यांना पैसे ते मिळाले. आणि सुरुवातीला 4,500 म्हणजे पहिल्यांदा मला हप्ता मिळाला आणि त्याच्यानंतर 4,500चा एक हप्ता मिळाला होता मला आणि 3,000चा एक हप्ता मिळाला होता असं. तर 7,500 माझ्या अकाउंटवरती आले होते. आणि ते म्हणजे बऱ्याच म्हणजे ते 2, 3, 4 महिन्याचे असे पेंडिंग पडले होते, तर ते पैसे मला ते आले होते. आणि सुरुवातीला जे पैसे आले. तर मी आजचा माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. Bye bye.